ओम शांती. आज आहे 28/6/2025 ची साकार मुरली. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, आपल्या स्वतःची उन्नती करायची असेल तर रोज रात्री झोपण्याच्या अगोदर बाबांना आपलं रजिस्टर सांगा. कारण दिवसभरामध्ये आज मी फायदा काय केला आणि तोटा काय केला, किती जणांना सुख दिलं, किती जणांचं सुख घेतलं, किती जणांना मी दुःख दिलं आणि किती जणांचं मी दुःख घेतलं, हे रजिस्टर बाबांपुढे ठेवा. बाबा सांगतात की मुलांनो, जितकं तुम्ही बाबांबरोबर खरं वागाल तेवढं बाबा तुम्हाला मदत करतील. बाबा पुढे प्रश्न विचारतात, जे महान ते महान सौभाग्यशाली मुलं आहेत त्यांच्या जीवनामधली बहादुरी काय असेल? तर बाबा सांगतात की त्यांच्या जीवनामधली बहादुरी अशी आहे की जगामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे. साधू संन्यासी, मोठे मोठे शंकराचार्य, मठाधिपती हे सांगून गेलेले आहे की एका स्थानावर आग आणि कापूस राहू शकत नाही. बाबा सांगतात तुमच्या समोर हे फार मोठं उदाहरण आहे, चॅलेंज आहे. आणि ते म्हणजे आहे पती पत्नी एका स्थानावर राहून सुद्धा ते आपसामध्ये भाऊ बहीण होऊन राहतात, की ज्यांना स्त्री आणि पुरुषाचं भान नसेल. हा पक्का निश्चय तुमच्यामध्ये जर राहिला तर तुमच्यासारखे महान ते महान सौभाग्यशाली कोणीही नाही. बाबा सांगतात की तुम्ही स्टुडंट आहात, बाबा आपल्या सर्वांचा टीचर आहे, परंतु तुम्ही ह्या धर्तीवर आहात, घरात राहता, परिवारात राहता, म्हणून तुम्ही आपसामध्ये भाऊ आणि बहीण आहे. बाबा म्हणतात आत्मा समजा आणि माझी आठवण करा. सतत आठवण केल्यानंतर बाबा तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतो. आता बाबा सांगतात मुलांना, तुमच्या जीवनाचं लक्ष तुम्ही खूप महान आणि श्रेष्ठ ठेवलेलं आहे. आम्हाला लक्ष्मी आणि नारायण बनायचं आहे. यासाठी बाबा म्हणतात तुम्ही मुखडा देखले प्राणी जरा अपने जीवन दर्पण में. आपल्या पुरुषार्थी रूपी चेहरा जर आपण आपल्या लाईफमध्ये पाहिला की माझं जीवन कसं आहे, मी काय पुरुषार्थ करत आहे, तर याच्यावरनं सिद्ध होईल की मी लक्ष्मी नारायण बनू शकतो किंवा नाही. यासाठी बाबा सांगतात तुम्ही दिवसभरामध्ये बाबा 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 असं कितीही वेळा बोललात म्हणून तुमचे विकर्म विनाश होतील का? नाही. तर बाबा म्हटल्यानंतर आपली बुद्धी बाबांकडे गेली पाहिजे. बाबांचं जीवन आपल्याला आठवलं पाहिजे. बाबा बिंदू रूपामध्ये आहे, बाबांचं ओरिजिनल रूप काय आहे, गुण काय आहे, हे आपल्याला आठवणं गरजेचं आहे. बाबा सांगतात की तुम्ही एखाद्या ठिकाणी प्रदर्शनी सांगता, एखाद्या ठिकाणी तुम्ही काही प्रोग्राम करता, त्यावेळेस तुम्ही किती वेळा बोलता बाबा बाबा बाबा. परंतु बाबा ही एक खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे. सर्व खजान्यांची चावी जर असेल तर ती आहे बाबा. म्हणून बाबा म्हटलं की नातं जवळ येतं. बाबा म्हटलं की बाबांची मुलं वारीस होतात. बाबा म्हणतात मुलांनो, ह्या डोळ्यांनी जे काही तुम्हाला दिसतं ते विनाशी आहे. आता तुम्ही हा अभ्यास करा की ह्या डोळ्यांनी मला जणू काय काही दिसतच नाहीये. आपसामध्ये जेव्हा तुम्ही गोष्टी करता, गप्पा करता, तेव्हा सुद्धा तुम्ही असं समजा की मी थोड्या काळासाठी इथे पार्टधारी आहे, मी पाहुणा आहे, मी सदा काळासाठी या ठिकाणी आलेलो नाहीये. बाबांनी आपला तिसरा डोळा यासाठी खोलून दिलेला आहे. हे दोन डोळे तर विश्वाला पाहतात, पण आपला जो तिसरा नेत्र आहे तो फक्त आपल्याला आणि आपल्यालाच पाहत असतो. म्हणून आपला बुद्धिरूपी डोळा हा नेहमी खुला ठेवा, जेणेकरून आपल्या जीवनाचा आरसा आपल्याला त्या डोळ्यांनी अवश्य दिसत राहील. एका सेकंदामध्ये आणि एका संकल्पाला अमूल्य रीतीने व्यतीत करणारे बाबा सांगतात तुम्ही अमूल्य रत्न आहात. बघा, बाबांनी आपल्याला कुठं घेतलंय? जगामध्ये, दुनियामध्ये भक्त भगवंतासमोर असं म्हणतात, भगवंता मी तुझ्या चरणाची धूळ आहे. जातात आणि भगवंताच्या रूपाने मूर्तीवर डोकं ठेवून येतात आणि तिथे जाऊन म्हणतात मी तुमच्या चरणाची धूळ आहे, पापी आहे, कष्टी आहे, आमच्यामध्ये काही गुण नाहीये. आणि बाबा सांगतात माझे एक एक मुलं हे एक एक रत्नाच्या समान आहे. बाबांनी किती मोठं आणि श्रेष्ठ टायटल आपल्या मुलांना दिलेलं आहे. बाबांनी फक्त टायटलच दिलेलं नाहीये, तर बाबा सांगतात मुलांनो तुम्ही माझ्या डोक्यावरचा जो ताज आहे त्या ताजला लावणारे हिरे हे तुम्ही हिरे आहात. कारण माझ्या कपाळाची शोभा म्हणजे माझे मुलं आहे. बघा, कोणत्याही घरामध्ये जर मुलं नसतील त्या घराला शोभा नसते. बाबांच्या घरामध्ये मुलं आहे म्हणून बाबांच्या घराची शोभा आहे. बाबा सांगतात मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, तसं मुलं म्हणतात बाबा आम्ही तुमच्याशिवाय राहू शकत नाही. इतकं अमूल्य बाबांनी आपल्या मुलांना समजलेलं आहे. मग आपण विचार करायला पाहिजे की मला त्या जीवनाची तेवढी कदर आहे का?
मी त्या जीवनाची मूल्य तेवढं मी ठेवतो का? बाबा सांगतात तुम्हाला हिसाब ठेवता आला पाहिजे का? कारण ह्या जीवनामध्ये एक एक सेकंड हा खूप महत्वाचा आहे आणि जर हा एक एक सेकंड, एक एक मिनिट, एक एक तास जर आपला वाया गेला तर जीवनातलं आपण खूप खूप काही वाया घालवल्या समान आहे. म्हणून जर आता आपला वेळ वाया गेला, आपली एनर्जी वाया गेली, शक्ती वाया गेली, तर आपल्याला शेवटी मात्र पश्चातापाशिवाय दुसऱ्या हातामध्ये काहीही येऊ शकणार नाही. म्हणून हा अमूल्य वेळ कधीही व्यर्थ गोष्टींमध्ये वाया घालवू नका. बाबा सांगतात मुलांनो सदा युक्तियुक्त राहा, अनुभवी व्हा, एक दुसऱ्यांना सहयोग द्या, तरच एक दुसऱ्यांचा सहयोग तुम्हाला मिळेल आणि तुम्ही वेळच्या वेळी विजयी होऊ शकाल. आत्मिक स्थितीमध्ये राहून अभ्यास करा आणि अंतर्मुखी बना. आत्मा शब्दाची स्मृती जर आली तर रुहानियत येऊन जाते. रुहानियत म्हणजे आत्मीयता. आत्मीयतेमध्ये आत्मिक प्रेम जागृत असतं, आत्मिक भाव जागृत असतो, शुभ भाव जागृत असतो. जसं बाबा उदाहरण देतात की एका घरामध्ये आई, वडील, मुलं, भावंड सगळे राहतात. घरामध्ये अनेक गोष्टी होतात, परंतु थोड्या वेळाने घरातली मंडळी सर्व काही विसरून जाते, कारण ते घर असतं आणि घरातल्या व्यक्तींचं कोणीही कुणाच्याही मनाला लावून घेत नाही. तसं या ठिकाणी आपला हा ईश्वरी परिवार आहे, तर या ईश्वरी परिवारामध्ये देखील खाली वर होणारच आहे, उतराव चढाव हा होतच असतो. परंतु कुणाच्याही विषयी कधीही मनामध्ये तृष्णाचे भाव, घृणाचे भाव किंवा कधी वादविवाद झाला तर अबोल होणं हे संस्कार कधीही यायला नको. बाबा सांगतात कोणी तुम्हाला शिवीगाळ जरी केली ना तरी तुमच्या मनामध्ये त्याच्याविषयी इतके श्रेष्ठ भाव उत्पन्न व्हायला हवे की जसे की त्याच्यावरती पुष्पांचा हार जातोय किंवा पुष्प समर्पित होतात, इतकी तुमची श्रेष्ठ भावना हवी आहे. ओम शांती.